आपल्या सर्व समस्यांचं निवारण होतं. आपल्या सर्व समस्या महासंकल्पामध्ये सुटत असतात आणि साक्षात दत्तप्रभू महाराजांच्या कृपेने आणि परमपूज्य श्री गडगे महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व भक्त भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. त्यासाठी सगळ्यांनी महासंकल्पाला बसायचं आहे.
बापजी स्वयंपाक चालू झालं, आवडलं ना? करू चालू मी. सर्वांना जय हरी. सर्वांनी घड्याळ काढून ठेवायचं, लोखंडाची वस्तू जवळ ठेवायची नाही. गाडीची चावी असेल खाली काढून ठेवायची, डोळ्याला चष्मा असेल खाली काढून ठेवायचा, कमरेला कातड्याचा बेल्ट असेल काढून ठेवायचा. लहान मुलांनी पाठीमागं बसायचं. संकल्प चालू झाल्यानंतर डोळे बंद केल्यानंतर रवरव डोळे उघडायचे नाही. जे निगेटिव्ह विचार असतात आपल्या शरीरातून बाहेर पडत असतात. डोळे जर उघडले तर ते निगेटिव्ह विचार परत शरीरामध्ये प्रवेश करत असतात. तुमच्या घराच्या जाग्यामध्ये बाधा असेल, शेतामध्ये बाधा असेल, बिझनेसमध्ये काही बाधा असेल, ती सर्व बाधा संकल्प शक्तीच्या ताकदीनं खेचून येत असते. आपल्याला पितृदोष असेल, एखादा दुष्ट आत्मा आपल्याला त्रास देत असेल, तोही इथं खेचून येत असतो. तंत्र मंत्र यंत्र कोणी जादूटोणा केलेला असेल आपल्यावरती, तो सर्व इथं खेचून येत असतो. शत्रुदुष्ट लोकांनी केलेली करणी, उच्चाटन, जारण, मारण, भूत प्रेत पिशाच्या पिशाच्यांनी केलेली पीडा, सर्व पीडा संकल्प शक्तीच्या ताकदीनं खेचून येत असती आणि आपल्या शरीररूपी यंत्राद्वारे बाहेर पडत असती. म्हणजे सर्वात शेवटी ती पीडा अशी बाहेर पडती. कुणाला खोकला येत असतो, कुणाला गुचकी येत असती, कुणाला ढेकर येत असतं, कोणी र कोणी रडत असतं, कोणी मोठ्यानं हसत हसत असतं. अशी सर्वात शेवटी ती पीडा बाहेर पडत असती. सर्वांनी आता मांडी घालताना उजवा पाय पुढं करायचा. उजव्या पायाची मांडी पुढं आली पाहिजे, पुढच्या बाजूला. उजव्या पायाची मांडी पुढे आली पाहिजे. पाठीमागं सर्वांनी बसून घ्यायचं.
सर्वांनी दोन्ही हात वरती करायचे, टाळ्या वाजवायचे एकदा. परत खाली करायचे, परत वरती करायचे. तर्जनी आणि अंगुठा दोन्हीही बोटाचा मिलाप करायचा आहे. तर्जनी आणि अंगुठा दोन्ही बोटाचा मिलाप करायचा. राहिलेले शेष तीन बोटे चिटकून ठेवायचे. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे. कंबर, मान आणि पाठ सरळ रेषेमध्ये बसायचंय. एक वेळे डोळे बंद केल्यानंतर रवरव उघडायचे आणि लक्षात ठेवा, कंबर, मान आणि पाठ सरळ रेषेमध्ये बसायचं. डोळे बंद करायचे. तीन वेळेस मोठा श्वास घ्यायचा आणि सोडायचा. तीन वेळेस मोठा श्वास घ्यायचा आणि सोडायचा. सर्वात पहिले ज्या माता पित्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे त्या माता पित्यांचं मनोमन दर्शन घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रार्थना म्हणजे काय आणि संकल्प म्हणजे काय. तर आजचं युग म्हणजे विज्ञान युग आहे. या विज्ञान युगामध्ये वैज्ञानिक गोष्टीचा जास्तीत जास्त वापर केला जातो. प्रत्येक क्षणाला नवीन काही ना काही निर्माण होत असतं. तर आज आपण सर्वजण या विज्ञान युगामध्ये जगत आहे. तर प्रत्येक जण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार गोष्टी साध्य होण्यासाठी आपली सर्वांची सतत धडपड चालू असते. तर त्या चार गोष्टी साध्य करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे, संकल्प करायचा आहे आणि तो संकल्प कशा प्रकारे सिद्ध होईल तर त्यासाठी श्री दत्त प्रभूंनी त्याचे साधन सांगितलेले आहे.
आता माझ्या मागं बोलायचं सर्वांनी. या दत्त क्षेत्रामध्ये श्री दत्त प्रभूंचे साक्षात.